Hi hello good morning सगळ्यांना नमस्कार. मी अंकिता तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आज आमचा संडे असा स्पेशल आहे. सो तुमचं पण असणारच आहे, जवळजवळ सगळ्यांचं असणार आहे, कारण गटारी आहेत. सो त्याच्यासाठी आम्ही आज चिकन बनवणार आहे. अजून तरी चिकन आणलेलं नाही आहे, तर आणूपर्यंत म्हटलं भाकरी आणि मसाला वगैरे बनवून घेऊयात. सो चला मी दाखवते तुम्हाला आज मी काय काय मसाला घेतला आणि मी कसं चिकन बनवते. एकदम मस्त क कोल्हापुरी झणझणीत चिकन, झणझणीत तांबडा रस्सा आणि भाकरी, परत भात, हे सगळं असणार आहे आज. So stay tune. तर इथे मी आधी खोबरं भाजून घेतलेलं आहे थोडंसं, आणि आता मी फक्त थोडं धने आणि थोडंसं जिरं असं भाजून घेणार आहे. थोडंच टाकणार आहे मी, जास्त नाही, कारण वरून आपण ह्याचा मसाला पण टाकतो ना, जो रेडीमेड मसाला भेटतो चिकनचा किंवा गरम मसाला असेल तो सुद्धा टाकणार आहे. सो मग मी हे बाकीचे जे खडे मसाले असतात ते थोडे कमीच वापरते. सो इथं थोडेसे घेतले तीळ आणि छान असं ते भाजून घेणार आहे मी. मस्त वास येतोय ना जिऱ्याचा, धन्याचा, छान. बाकी बाकीचे खडे जे मसाले आहेत ते मी चिकन शिजताना टाकीन. मसाल्यात मी हे बऱ्यापैकी एवढंच वापरते, धने जिरे आणि तीळ, पांढरे तीळ, आणि वरून मग तो जो मसाला असतो पावडर मसाला रेडीमेड तोच वापरते. पूर्वी ते मसाले मिळत नव्हते म्हणून मग बाकीचे सगळे आपण मसाले ॲड करायचो. सो आता ते सगळं मिळतं म्हटल्यावर मग मी जास्त काही घालत बसत नाही. सो आता इथं हे धने जिरे गरम झालेले आहेत, हे मी त्याच्यात मिक्सरमध्ये टाकून घेते. नंतर आता मी कांदा भाजून घेणार आहे. आता इथं बघा मी दोन छोटे छोटे कांदे, एक छोटा टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं आलं थोडंसं आहे आणि लसूण घ्यायचं आहे मला, मी विसरले. सो लसूण पण मी घालणार आहे. हे सगळं आधी व्यवस्थित भाजून घेणार तेल टाकून आणि मग नंतर मिक्सरला बारीक करून घेणार. तर कांदा तरी भाजून झाला आहे, ह्याच्यात आता मी टाकणार आहे टोमॅटो, लसूण आणि आलं.
छान परतून घ्यायचं, थोडं मस्त भाजून घ्यायचं आणि मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं. टोमॅटो भाजत आला आहे व्यवस्थित, जास्त नाही भाजला तरी चालेल, कारण ज्यावेळेला मी फोडणी टाकते त्यावेळेला मसाला परत मी थोडा भाजून घेतेच, तेलात परतून घेते. आणि जर तुम्हाला मसाला तेलात जास्त वेळ परतवायचा नसेल तर मग हे मसाले जे आहेत हे आधीच तुम्हाला व्यवस्थित भाजून घ्यावे लागतात. आता मी तेलात फोडणी टाकल्यानंतर मसाला पूर्ण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घेते. सो मग काही गरज लागत नाही एवढं भाजायची. सो चला आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. भावात झोपला होता म्हणून मी मिक्सर लावला नव्हता, पण तोपर्यंत तो उठला म्हणून म्हटलं आता लावून घेऊया. तर मसाला वगैरे झाला आहे माझा आणि आता तवा जसा गरम आहे तसाच मी भाकरी करून घेते आधी, आणि तोपर्यंत मग चिकन येईलच, चिकन घेऊन येतीलच, तोपर्यंत म्हटलं भाकरी करून घेऊयात. सो चला आता भाकरी बनवते. तर भाकरी झाल्यात आणि चिकन पण घेऊन आलेत आता. आणि इथं माझा कुकर देखील झाला आहे आणि हे बघा चिकन पण स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. इथं मसाला बारीक झालेला आहे बघा, चिकन धुवून घेतलं आहे आणि कांदा आणि टोमॅटो मी बारीक चिरून घेतलं आहे. आता मी काय करते, फोडणीला टाकते. चला तर इथे बघा तेल घेतलं आहे मी, एक दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे. खडे मसाले टाकते याच्यात. कांदा टोमॅटो मस्त भाजले. आता याच्यात मी टाकणार आहे घरगुती लाल तिखट, कमीच टाकणार आहे मी कारण पावडर मसाला टाकायचा आहे मला, सो ते पण थोडंसं तिखट असतं. आणि इथं थोडीशी काश्मीरी लाल तिखट हे थोडंसं कलरसाठी, नंतर थोडीशी हळद आणि मीठ. आता मी लाल तिखट जास्त का टाकलं आहे तर मी रश्श्याला म्हणजे फोडणी टाकणार नाही आहे दुसरी परत, ह्याच फोडणीत मसाला टाकून शिजवणार आहे. सो मी थोडंसं लाल तिखट इथं जास्त टाकलं आहे. आता हे सगळं छान असं मस्त भाजून घेणार.
मीठ अंदाजेच टाकलं आहे मी, नंतर आता थोडंसं चेक करून मग मी ॲड करेन परत एक्स्ट्रा. तर हे छान असं मिक्स करून घेणार व्यवस्थित. आणि पट मी लगेच पाणी टाकायचं नाही आहे ह्याच्यात, पाणी टाकत नाही मी.
गोड गोड झालेली आहे भावाच्या आमच्या.
थोडंसं आधी ते चटणी मिठात व्यवस्थित शिजवून घ्यायचं छान, म्हणजे त्याचा जरा अर्क उतरतो पाण्यात, रश्श्याला मग चांगली चव येते.
भाव करूया आपण. भाव करू, भाव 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 भाव
डायरेक्ट लगेच पाणी टाकलं की, आणि पाणी टाकताना पण थोडंसं आपल्याला कोमट करून किंवा गरम पाणी टाकायचं आहे त्याच्यात, थंड पाणी अजिबात ॲड करायचं नाही.
भाव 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 कर,
हे आता व्यवस्थित छान मिक्स झालं आहे. आता मी पळी आतमध्येच ठेवणार आणि ह्याच्यावर एक ताट ठेवणार आणि त्याच्यावर पाणी टाकणार.
भाव कर,
असं पाणी टाकाय, थोडंसं ताट ठेवायचं आणि पाणी टाकायचं.
भाव कर, भाव भाव करायचं, भाव.
जोपर्यंत हे वरचं पाणी गरम होत नाही किंवा असे बुडबुडे येत नाहीत तोपर्यंत झाकण खोलायचं नाही. ते व्यवस्थित आधी शिजू द्यायचं आणि मग नंतर ते ओतायचं पाणी. आता हे एवढं पाणी मी आता काय करणार आहे, गरम करायला ठेवून देणार, म्हणजे नंतर आपल्याला रश्श्याला वगैरे लागेल त्यावेळेला त्याच्यात ॲड करता येईल. आणि प्लस चिकन शिजताना पण आपल्याला गरम पाणी लागेल, लागू शकतं. सो मग हे आता मी गरम करायला ठेवणार आहे.
बस ते केक आहे इथं लागते.
तर इथे बघा हे वरचं पाणी गरम झालं आहे आणि आत पण पाणी सुटलं आहे थोडंसं.
खा ते. खा
हे बघा मस्त.
खा खा.
सो आता हे गरम झालेलं पाणी मी त्याच्यातमध्ये टाकणार आहे.
हे चॉकलेट दे भाऊ, चॉकलेट दे.
मस्त कट आलाय लाल लाल. थोडं परत शिजू देणार आणि हा चमचा असाच ठेवून परत ते ताट त्याच्यावर त्याच्यावर ठेवणार आणि त्याच्यावर परत पाणी टाकायचं.
माग माग कुठं माझ्या माग माग कुठं इकडे चल बाहेर ये. बाहेर ये. चल ये बाहेर ये. बाहेर ये.
काय करतोस तू? चॉकलेट खा. खा जरा चॉकलेट.
तर इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. चिकन छान शिजलेलं आहे आपलं. तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता मी तेल तापल्यावर ना त्याच्यात डायरेक्ट मसाला टाकणार आहे.
चॉकलेट खालास तू?
सो हा मसाला आता तेलात मी छान परतून घेणार आहे.
पाणी दे जरा तू, पाणी दे
असे सगळं व्यवस्थित तेल मिक्स करून घ्यायचं आणि आधी छान तेलात परतून घ्यायचा आणि मग हा भाजला मसाला व्यवस्थित की मग मी तो जो रस्सा आहे त्या रश्श्यात हा मसाला थोडा टाकणार आहे आणि बाकीचा उरलेला मग आपल्याला सुक्यासाठी यूज करायचा आहे. सो मी दुसरी म्हणजे तीन फोडणी तीन फोडण्या नाही टाकत, दोन फोडणीतच होऊन जातं. एक फोडणी तर आपली चिकन शिजताना टाकलेच आपण. आता डिरेक्टली त्या रश्श्यात आपल्याला हा मसाला टाकायचा आहे आणि आता उरलेला मसाला आता आपण ही फोडणी टाकलेच तर ह्याच्यातच आपलं चिकन जाईल. सो आता हा मसाला मी व्यवस्थित भाजून घेते छान तेल सुटेपर्यंत. ह्याच्यावर झाकण टाकू. आता हा उरलेला आहे, ह्याच्यात ह्याच्यात मी गरम पाणी टाकून हा रश्श्यात टाकून देईन. ह्याच्यात थोडासा चिकन मसाला टाकणार आहे,
चॉकलेट खालास तू?
म्हणजे आपल्याला सुक्याला पण होईल आणि ह्याला रश्श्याला पण होईल.
चॉकलेट खालास? हम्म? चॉकलेट खालास काय?
आता ह्याच्यात मी लाल तिखट नंतर टाकणार, आधी हा मसाला सुक्याला सॉरी रश्श्यात घालून घेणार आहे. कारण का तर रश्श्यात आपला ऑलरेडी मी लाल तिखट मीठ आहे, बऱ्यापैकी तो तिखट झालेला आहे. हा थोडासा गरम मसाला टाकते. ॲक्च्युली कसुरी मेथी पण टाकायची असते, पण आता माझ्याकडे नाही आहे, सो मग मी नाही टाकत आहे.
तुझं चॉकलेट कुठं आहे?
छान म्हणजे कसुरी मेथीने मस्त वास येतो, एकदम मस्त छान लागतो.
चॉकलेट कुठं टाकलास?
हे भाजून घेते व्यवस्थित आणि
चॉकलेट चॉकलेट खा जरा ते. चॉकलेट खा. प्लेट कुठे गेलं चॉकलेट?
आता हा मसाला ह्यातला थोडासा मी रश्श्यात ॲड करणार आहे.
तुला काय पाहिजे आता?
आता मसाला मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार घेऊ शकता. तुम्हाला जास्त स्पायसी, जास्त मसालेदार, जास्त ग्रेव्ही हवं असेल तर तुम्ही जास्त करू शकता.
खाऊस काय दुसरं?
आम्हाला म्हणजे आम्ही तेवढीच म्हणजे जास्त ग्रेव्ही करत नाही किंवा आम्हाला आवडतच नाही ग्रेव्ही, सो आम्ही कमी मसाल्याचं बनवतो. सो आता इथं मी काय करते, हा जो कट आला तो तो थोडासा या मसाल्यात टाकून घेते.
आता रश्श्यात मी थोडंसं अजून पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला किती पातळ किती दाट हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता ह्यात मला लाल तिखट थोडंसं आणि मीठ ॲड करायचं.
इकडे
आता रश्श्याला रश्श्यात घातला आहे मी मसाला टाकला आहे. आता फक्त मला त्याला एकदा उकळी आणू द्यायची आहे बस.
इकडे
त्यात थोडंसं लाल तिखट घालते आणि थोडंसं मीठ. आता लाल तिखट मीठ घालून आता थोडंसं तेलात भाजू दे आणि मग मग त्याच्यात मी चिकन टाकेल. रश्श्यात आपल्याला मीठ वगैरे चेक करायचं आहे किंवा पाणी अजून ॲड करायचं असेल तर पाणी ॲड करायचं आहे.
कुणाला पाहिजे
तर एवढा रस्सा इनफ आहे, बस झालं. पाणी टाकलं एवढं मी आता. आता मीठ वगैरे चेक करून मग तुम्हाला म्हणजे जा कमी जास्त असेल तर मीठ वगैरे तुम्ही ॲड करू शकता. आता गॅस चालू करते आणि रश्श्याला एक उकळी करू. मसाला छान भाजला आहे आता. हे सगळे चिकनचे पीस मी त्याच्यात ॲड करून घेते.
इकडे
आता चटणी मिठाचा अंदाज आपल्या ह्याच्यानुसार घालायचा, म्हणजे आपल्याला जसं तिखट आपल्या घरात तिखट खाणारे असतील तर तिखट जास्त तिखट टाकायचं, कमी खाणार असतील जास्त तिखट आवडत नसेल तर मग कमी तिखट घालायचं.
शी शी
बेस्ट वे कमी तिखट आणि कमी मसालेदार खाल्लेलंच बरं असतं आणि कमी तेलकट.
इकडे इकडे
आता हे छान असं मसाल्यात मी चिकन परतून घेते व्यवस्थित.
धर.
खूपच सुक्कं सुक्कं वाटत असेल तर ह्याच्यात पाणी न टाकता जो रस्सा आहे तो रस्साच थोडासा ॲड करायचा. थोडासा मी जो रस्सा आहे तो ॲड करते.
पाहिजे तुला
टेस्ट करून बघा बघायचं मीठ वगैरे कमी जास्त असेल तर तर ते ॲड करायचं. इथं तयार झालं आपलं चिकन. एक जरा वाफ देऊया. सो बघू शकताय मस्त आता चटणी मिठात छान शिजलेले आहेत पीस मसाल्यात. आता आपलं चिकन तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि छान अशी छो थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते.
चॉकलेट खाणार तू? चॉकलेट ठीक
चिकनमध्ये पण आणि रश्श्यामध्ये पण. रश्श्याला पण आता उकळी फुटायला लागले छान. आता एका उकळीत मसाला शिजून जाईल, कारण आपला मसाला खूप भाजला आहे. सो एक पाच मिनटं शिजू द्यायचं आणि मग बंद करायचं. इथे भात तयार झालेला आहे, भाकरी पण झालेल्या आहेत. इथं मस्त आपलं चिकन आणि इकडं मस्त असा रस्सा. तर मंडळी आता मस्त बघितलं तुम्ही रेसिपी, चिकन मी कसं बनवलं ते. आता सगळं जेवण रेडी आहे, आता बस आम्हाला जेवायचं आहे, तो आम्ही जेवतो. तुम्ही पण रेसिपी एन्जॉय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो स्टे ट्यून, परत एकदा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. चलो बाय.